मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा अनटोल्ड स्टोरीच्या माध्यमातून आयुष्यातल्या विविध गमती जमती आपण सांगत असतो किंवा काहीतरी अनुभवाचे बोल तुमच्याशी शेअर करत असतो. आज पुन्हा एकदा काही आठवणी तुमच्यासमोर मांडत आहे. खास करून मी ज्या वेळेला विविध गडकिल्ले किंवा हायकिंग काढायचो त्यावेळच्या काही गमती जमती तुमच्यासमोर शेअर करतो. एक म्हणजे उन्हाळ्यामध्ये खास करून पाली सरसगडला मी नियमितरित्या माझ्या मुलामुलींना घेऊन जायचो. पाली सरसगडला जाण्याचं मूळ कारण सद सरसगड जो पालीच्या अगदी पालीच्या पायथ्यापासून तो सरसगड सुरू होतो. तर सरसगडवरती वरती गडावरती बऱ्यापैकी चांगलं पाण्याच्या टाक्या आहेत. सुरुवातीला पहिले दोन तीन वेळा जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्ही वॉटर बॉटल सगळ्या घेऊन वरती जायचो. पाणी दिसत होतो पण पाण्यावरती असं हिरवळ कंप्लीट आणि पिवळट हिरवट असं सगळं शेवाळ दिसत होतं. म्हणजे हे कुठे पिणार? आणि मग आम्ही आमचं वॉटर बॉटलमध्ये उरलेलं एवढंसं चुटूक मुटूक पाणी पिऊन उतरायचो. तिसऱ्या वेळेला दुसरे कोणतरी पिताना दिसलं, म्हणजे अरे हे का पित आहेत? आणि मग लक्षात आलं तो जो काय शेवाळं होतं ते शेवाळ असं दाबल्यानंतर एवढं थंड आणि एक वेगळ्याच चवीचं गोड गोड म्हणता येणार नाही पण वेगळ्याच चवीचं पाणी, की त्या पाण्यामुळे पाली सरसगड जवळपास मी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये खास करून मे महिन्यात काढायचोच काढायचो. एक रविवार पाली सरसगड, गणपतीचं दर्शनही व्हायचं, पालीचं गणपतीचं दर्शन आणि वरती सरसगडवरती गेल्यानंतर तिकडच्या गडावरच्या पाण्याचा आनंद. ते शेवाळं पण मी बऱ्याच वेळा घेऊन आलेलो होतो की शेवाळं मग झाडांमध्ये त्या शेवाळा खाली लावून त्याच्यामध्ये पॉट लावणं हाही एक प्रकार करा, पण ते वेगळं खरं झालं. आणि हे पालीचं जसं झालं तसं पावसाळ्यामध्ये भीमाशंकर नियमितरित्या करायचं. भीमाशंकरला तर गंमत अशी की काही ना तर काहीतरी कारणानिमित्त माझी भीमाशंकरची ट्रॅकच व्हायची नाही. युथ हॉस्टेल असोसिएशन दादरला होतं आमच्या समर्थ मंदिरमध्ये, आणि मग त्याचा एक हौशी कार्यकर्ता होतोच, पण भीमाशंकरचं आणि माझं काहीतरी पहिल्यांदा पहिले काही वर्ष जुळतच नव्हतं, काही ना काहीतरी याचं कारण हाईकच कॅन्सल व्हायचं. मग एक वर्ष मी ठरवलं नाही आपण या वेळेला भीमाशंकर करायचं, श्रावणामध्ये भीमाशंकर करायचं. आणि मी गेलो त्यावेळी नेमकं कॅन्सल झालं. कॅन्सल झाल्यानंतर मी नाही म्हटलं आज जायचं तर जायचं, जायचं तर जायचं कसं, कोणावर गेलोच नाही, होय बाजूबाजूच्या, आणि तेव्हा एवढे श्रावणामध्ये जाणारे मंडळी नव्हती.
मग गावातल्या एका वाटाड्याला म्हटलं की वरती जायचे किती घेणार बाबा? तो बोलला की मी एवढे एवढे घेणार. ते वीस रुपये त्यांनी सांगितले. म्हटलं वीस रुपये, म्हटलं ठीक आहे, आता काय पर्याय नव्हता. शिडी घाट, गणेश घाट अशा ऐकलेले घाट माहितीकडे. तो बोलला साहेब तुम्ही चढाल ना? म्हटलं चढेल. मग आपण शिडी घाटाने चढू. म्हटलं चल. आणि तो पटपट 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 ते काय पायात तर काही चप्पल बिप्पल त्या लोकांचे नसते, ते त्यांना गावकर त्यांना पटापट पटापट चालायची सवय. त्याच्या पाठोपाठ मी आपल्या धावत मी पण चढलो. येताना एकटं उतरायचं, मग एकटं उतरायचं तर मग धावत धावत fast ट्रॅकवरती उतरलो. आणि मग भीमाशंकर तसं मी इंडिव्हिज्युअल वर खाली अनेक वेळा केलं. मग ग्रुप घेऊन खास करून समर्थचा ग्रुप श्रावणामध्ये भीमाशंकर हे एक त्यांना एक ती सवयच लागली. दरवेळेला स माथेरान आपला महा या भीमाशंकरला जायचं ठरलेल्या दिवशी श्रावणातल्या, आणि मग तिथे राहायचं, दर्शन घ्यायचं आणि उतरायचं. अशाच एका ट्रिपला मंगेश राव म्हणून होता, त्याच्याबरोबर तो बोलला की मला लवकर जायचंच आहे. तो पट्ट्याची तर आठवण काढायची म्हणजे अनेक वेळा हायकिंगच्या याला तो सकाळची पेपर लाईन टाकायचा, दूध लाईन टाकायचा आणि मग आम्हाला जॉईंट व्हायचा. आणि मग कुठेतरी भीमाशंकरचंच उदाहरण जर झालं तर आम्ही भीमाशंकरला चढायला सुरुवात करून क्ष जागी आलेलो असायचा. हा पट्ट्यात दादरवरनं त्याचं माहीमवरनं दूध लाईन पेपर लाईन टाकून गाडी पकडून कर्जतला येऊन तिकडनं बस पकडून तर खांडसवरनं धावायला सुरुवात करून आम्हाला अर्ध्या वाटेवर पकडायचा आणि आमच्या अगोदर पुढे निघून ते भीमाशंकरच्या गावात जाऊन ते कोणाचं घर काय जागा मिळते का त्याकरताची बोलणी करायला जायचं. तसंच मंगेशराव निघाला आणि निघा धावता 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 त्यांनी एकालाच एक आमच्या ग्रुपमधल्या एका मुलीला पण अर्जंटली जायचं होतं, ती पण त्याच्यावर निघाली आणि तो त्याला सवय होती fast ट्रॅकवर ते धावता धावता. तर ही चक्क जवळपास दोनदा दरीत जाता जाता थांबली. त्यांनी ऐन वेळेला तिला पकडली आणि खेचली. दोनदा झालं असेल. मग त्यांनी सांगितलं की सर यापुढे माझ्यावर असं कोणी पाठवू नका, ती बिंदास मायासारखी धावते पण तिला कळत नाही की कुठे काय. हा एक प्रकार असतो, म्हणजे माहीत नसेल त्यावेळेला माणसाने प्रयोग करू नये. माझ्याकडे पालीचं एक आणखीन उदाहरण आहे. पालीला वरनं चिन्मय हर्डीकर म्हणून माझा विद्यार्थी होता.
तर वरनं उतरताना त्याला उतरताना तो पाय लावत लावत उतरणे आपण सगळ्यांना सांगत असतो की असं असं आहे, पण त्याचा तो दोन चार पावलं खाली पटकन धावला आणि नंतर त्याला गती आली, ती गती त्याला थांबवता येईना आणि तोंडाने तो बोललाच नाही की मी मला कोणी थांबवा. मी म्हटलं वरनं आहे एवढा येतोय पटापट, एवढा स्पीडली काय येतोय बाबा. आणि मी पटकन फक्त त्याला पकडलं, खेचलं आणि असं घेऊन मी माझ्या पाठीवरनं राऊंड मारून त्याला असं उभा केला. म्हटलं हो कुठे आला? नाही मला कंट्रोल होत नव्हता. अरे म्हटलं तोंडाने बोलणार कधी? म्हणजे असाच पुढे गेला असता अजून वीस पावलावरती पुढे पूर्ण खड्डा होता, जाणार गेला असताच खाली. असं गमती जमती असतात, खास करून जिथे आपल्याला माहिती नाही. अनेक वेळेला ना खाणा खूण असतात आणि पावसाळ्यामधले गमती असतात ते म्हणजे तुम्हाला कळत नाही. म्हणजे माथेरानसारख्या ठिकाणी सुद्धा उतरताना चकवा प्रकार असतो. म्हणजे आपल्याला आपण ठरवते ते झाड, या झाडाच्या इकडनं उजवीकडे वळायचं आणि मी इकडनं खाली गेलं तर असं सापडलं. एवढं सगळं बघून सुद्धा तिकडनं एक विशिष्ट जागेवरनं हा असा चकवा मला नुसता माथेरानच्या इथेच नाही तर अजून एका ठिकाणी लागला. पण माथेरानचा चकवा गंमतशीर होतं की माहिती होतं या या ठिकाणी असं असं आहे. आम्ही उतरतोय काही केलं सापडेच ना. जी खूण ज्या खुणाचं झाड होतं त्यासारखी झाडं किमान दहा निघाली आणि लक्षात येत होती आपण उजवीकडे फिरलं, इकडनं उजवीकडे फिरलं, परत तिथेच येतोय. आणि अंधार पडत चालला. अंधार पडल्यानंतर काही खरं नाही, मग कुठची तरी एक वाट नक्की करून ती खाली उतरायला गेलं. आम्ही उतरलो माथेरानच्या भलत्याच गावाकडे आणि मग तिकडनं आवाज देत देत ए ओ ए ओ करत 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 आणि आमच्यासारख्या अनेक जवळजवळ आमचे आठ ग्रुप उतरले, आठीच्या आठी आठ दिशेने उतरले आणि मग एकत्र आलो. एकमेकांना गमती जमती सांगितल्या तर वेगळा. सागरगडवरती आजच्या गमती जमतीतली शेवटची गंमत, सागरगडवरती आम्ही जेव्हा गेलो आणि येताना पण, आता जाताना आम्हाला साधारणतः माहिती होतं, येताना एक विशिष्ट जागा आहे की त्या गावाच्या नंतर विशिष्ट जागेत कंप्लीट असं घर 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 आणि एकदम झाडी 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 आहे. तर एक विशिष्ट जागी उजवीकडे टर्न मारायचा होता आणि उजवीकडे टर्न मारलं की तो गावात जाणार, गावातनं आम्ही खाली उतरणार.
आता समोरचा एक आमच्यातले चार जणांचा ग्रुप गप्पा मारता मारता सरळ गेला, पण त्याला हाक मारतोय तो त्यांना कळेना की थांबायचंय. आणि म्हणून नाईलाजाने मी माझ्या ग्रुपला मी म्हटलं की चला आपण एकत्र राहू, कारण माझ्याबरोबर पण एक जवळजवळ पंधरा एक जण पुढे गेलेले, एक जवळजवळ दहा बारा जण, वेगळा ग्रुप करून कसं चालेल, पण माझ्याबरोबर सिनियर ना सगळे सिनियर पुढे होते, म्हणून ह्यांनाही घेऊन आतमध्ये गेलो. आणि गेलो आणि मग तो सागरगडवरची अशी गंमत की आम्ही एकत्र आलो आणि मग एकत्र येई येईच तो जवळजवळ बऱ्यापैकी पुढे चाल गेलेली, आणि नक्की आम्ही घुसलो कुठं तेच कळेना. जी पाऊल वाट बघत होतो, पुढे गेलो की दरी, इकडे गेलो की दरी. अरे म्हटलं आम्ही दरीतच सगळ्या सगळ्या वाटा दरीकडेच जातात आणि तिथे गायी असतात, त्या गायींच्यामुळे पाऊल वाटा अशा वेगवेगळ्या जातात आणि त्या सगळ्या दरीतनच चाललेल्या. रड अक्षरशः रडकुंडीला येण्याची वेळ होती. आम्ही वीस बावीस जण होतो आणि शेवटी एका दोन अशा वेगळ्या ठिकाणी माणसं उभी करून मग ते शोधलं आणि कसे बसे आम्ही त्या सागरगडवरनं परत येऊ शकलो. पण अशा गमती जमती बऱ्याच येतात. अर्थात अनुभवी लोकांना घेऊन जाणं हे शहाणपणाचं असतं आणि काही ठिकाणी स्वतःचा प्रयोग करणं हे कधीच्या अंगाशी पण येऊ शकतं. आजचा अनटोळ हायकिंगच्या गमती जमती माझ्या ज्या काय अनुभवातल्या आहेत, अनेक आहेत, त्यातल्या थोड्याफार आज सांगितल्या. पुढच्या अनटोळमध्ये असंच काहीतरी घेऊन तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.